हरिभक्तपरायण बंजारा भूषण हरिभक्तपरायण रमेश महाराज भोगलगावकर शाल श्रीपळ देतानी ये बापूर तिन्ही चिचार चार सामती सर कृपया आपले बी विनंती आपण स्टेज पाताळी प्रदीप राठोडेरोप राठोड हार घालून सत्कार करण प्रदीप आज हॅलो भेस दिला प्रदीप राठोड मंटेकर युट्यूब चॅनल संपूर्ण कार्यक्रम करावं हॅलो

शे नगर निवासी पही पामन सगा शेन गनगोत सुंदर अशोक कवितो की तो हमारो प्रेमी हरिभक्त भक्त आकाश महाराज रेवा खमलवाड़ी वाह सुंदर अशे विचार आपने समोर मांडो तुम सामने लेर प्रयत्न की दे की दे, दे। आज यूट्यूब चैनल हमारो प्रदीप राठौर रेवाळ मंटा वाह सारी जगेर माई ही आप लो वालो पूछाए वालो प्रत्येक घरों घरेर माई ही पूछाए वालो हमारो प्रदीप भैया राठौर उंदेरो चैनल खूब काई सुंदर असो जगेरमाई प्रचार कर छ वा वा, वा, वा कारण उंदेरो भी धन्यवाद मानतानी सिस्टीम शिस्तिम सुन्दर शिस्तीमेर भी कौतुक करिया वत्रा कमी कमी शेरो आशीर्वाद पाटीशीलता छोटेसे कार्या ने सुरुवात करू वाह वा वा बोलता बोलता एखादी शब्द सुखी रो चलो जाय तो बेटा करता मात कर दियो आज माफी मांगतानी भजने सुरुवात करा सेवालाल महाराज की जेतालाल भगवान की जय देवतुले वसंतरावजी नायक जय भगवान संत आनंद महाराज की संत शिवचर महाराज की सब संतन की తిన జల నే

Gitarra, akordeoia eta akordeoia. గాదా

तार बिना झाडे रो पान हाले नी हा तार सत्ता बिना मनक्या बोले नी बोले नी बोले जी तार सत्ता बिना पक्षी चाले नी चाले नी चाले नी ये जगेर सत्ताधारी धारी तुझी हा शेर रिमोट तार हाते एम छ आ शेर रिमोट तार हाते एम छ वाह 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 क्रंतोन वंदन किदे दे आजर रे मा आजो हा ये कार्यालय शोभा बडा जो पण ये सिस्टम आचो चला मस्त चल रही हेला बेच दी ना बहुत थोडा हे हेलो हेलो ते बारकुश लेकरू मरून जाईन ती भले भाऊ क्रणो प्रार्थना करता संत शेवालाल महाराज करे कार्यक्रम सुरुवात करेल एकल्याचा नव्हे हा खेळ खेळ म्हणून हा मेळा जमेवी लावडा मोठा मेळ जमायच जमाय जमाय भजन काही एक छेनी छेनी छेडी भजन दिजणार छेनी छेनी भजन चार जणार छेनी चे ओम शेरो हिशो छ वा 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 करणी भजनेर सोबा छ छनी और सर यारिन प्रार्थना की या हां तारबिना झाडे रो पान हाले नी तो नाजर कार्यारे मै अनु लागस हां कार्यार सोबा बडाय सर तोन बला अबडा मोटो समाज आंगे ती भेटो छ हावनी अबडा मोटो समाज होडियान बोलेर मन संदीद द द आज विचार मन सुचे द वा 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 प्रार्थना करतय शिवा भयान वंदन करण कार्यक्रम में शुरुआत करेर छ करेर छ બંજારા સમાજે માંડી જગદંબા ને પ્રાર્થના કરે વિના હા ભજને શરૂઆત વે નહી સેવા ભયાન વંદન કરે બિના હા ભજને શરૂઆત વે ભજને શરૂઆત વે નહી વા કરજન કો देवा भयो अजर कार्यसार तोन बलावाचा तोन बला रेचा ए राठौर परिवारे पर दुखे रो डुंगर कोशलगो हां दुख निवारे सारु तार नाके तार नामे ती वो दुखे री हिसर छे तार नामे ती दुख भुलावा छे भुलाव भुलाव छे तार नामे ती कार्य आछो वचे वचे करन तार नामेर गरज छे गरज तोन शेर अंगारी वंदन चालू छे हां तोन बला रेचा आचे विचार के सार तोन अनु लागे छे वा वाह भाई ये कार्यर शोभा बढावणो लागे छे शोभा बढावणो लागे छे वा वा बळी भाऊ हां सेवा भाया पेलो प्रथम बलायर से बलायर से बलायर से अनुवर कशे सारू बलायर से हाँ वर्कन दी काई लेयर से सेवा भाया कर दी काई लेयर से अनु आपने दिए न वर्कन काई में पोता थोड़ा ही फर्मेलो काई जो वर्कन घाऊं ज्यार से काई पिसा भी छेनी छेनी बस वर्कन दी आपने बलाता नहीं लेयर से काई वर्कन दी एक जो वस्तु मांगा हमने बोले न वाणी आची था आची था हमने बोले सारू बुद्धि आचे द हां भजन सामळेन विचार आचे त भजन सामळेन कानेर पर्दा आचे द आचे द आचे द बस एरू पर काही नस्या काही नस्या काही नको वाह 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 वा। करण हां ओ सेवा भायन वंदन चालू छे चालू छे की तार बिना झाडे रो पान हलेनी बापू हलेनी हलेनी कोणी गाला तो तो भजन आखिरत ने

पचा हमने भजन कलो को नहीं कोई कीर्तन कलो, कलो को प्रवचन को नहीं प्रवचन, प्रवचन कलो को नहीं शेख कले लगा आप शेव आते कले लगी हवनी अन काकल रीज है काका शेवलाल महाराजर काले रंगे भजन रा रनी कहीं आंग भजन को वेते बेते हनुष जगाई बेते बेते आंगे ही भजन बेते बेते पनी शेवा भया ये भजने ना आमले में लायो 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 भीमाना एक भी भजन की तो हाँ पर आमले में कोनी पण पनी आमले में कोनी आये कोनी आये कोनी आये शेवा आयो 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 आणि भजन आमले माव गो आव गो आव गो अब देख नि कतरा मस्त भजन सांभाळ रे एक नंबर नंबर एक मस्त लारे वेळेस मैवी आहे तो यात पर जनगळे मोठे कोमाम येतो तू म्हणजे कोमाम खेती कोमा कळे घे बायबला मिळते अरे वो बात छे नि हमारे सरपंच साहेब केला गो महाराज हा आकाश महाराज नंतर भलारेचा केला गो

मंगळवारी खेचेनी अरवण निमित्त लागज काहीतरी हम्म करण बापूर कार्यार निमित्त छ छनी आणि या निमित्त ती आता आवगे छ आवगे आवगे सेवाभयान प्रार्थना चालू छ चा। चालू चालू ये भजने संभलन विलास विनायक जाधव हा सावकार ए हमारे साहब समुद्री एक शेख रुपया आए धन्यवाद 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 समझा दीजिए तब आशीर्वाद चालू करे कर सुरुवात शुरुआत शुरुआत करे ना जूरी राजा મહાન કાર્ય છે હોટો આય વાળો ની આય નહી કતરાઈ લાખો રૂપિયા હોટો બોલાતું આય ની આય નઈ નહી સાધુ સંત કે લાગે કે દિવસ ની વાહ વા प्रत्येक मनक्या जायवाळो छे हां बोर आठवण हालुज रेवाळ छे अनवर आठवण शिल्लक रेवाळी रेवाळीचा पजी बापू आठवण छे शनि कारण आठवणे रो आजरो कार्य छे वाह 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 पण साधू संता जताय आमने जताय जताय असलीची किंमत क लागो नसल्यावर कळते नसल्यावर कळते वारी वाह मनक्यार किंमत करा कळज जाहिर बाद में जाहिर बाद हावा छवत्ताणी कळे किंमत कळे नीज आज घर मामा हा मामा किंमत किंमत आज तीन बेटाने कळ्री कळ्री होटो बोलात आहे कतराय लाखो रुपया ती ने तो होटो आहे काय अब कि एक कसे पिसा पान हा पिसा पान हा पिसा भगवान पिसा पेलो भगवान पण काय वाते महाराज पिसा वचन काय आधी वाते पिसादी आदि आधी वेद आव जर शेज वाते हे जातो मन क्या बुडो कोणी हेतो कशे न बुडो वेतो मु भगवाने न वशीला लगाड लेतो के चारे कोटी रुपये घे भाऊ पण मला मथारा करू नको मोठ्या रज राऊती केतो हानू के देतो हम्म पण आले देवाजी जे मना आणि ते ते कोणाचे चाले ना व केरी काई चाले नी करण मत मने ज्ञान के वाला कोणी तने पुराण के वाला कोणी त पोती माइन वाते के वाला कोणी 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 पच काय केळु जी खेरो जुनी कनी। तो के साधु संत बात है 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 तो है है तो है याद तो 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 आबाद भूल भूल बर्बाद बर्बाद वाते जतन करिया दूसरो जीवने सुख सुख वूल जाया तो जीवण दुख तो जीवने दुख छवा एक भजन दो

एकशेक रुपयाच्या भेटीबद्दल धन्यवाद

सिंदी डाले माई याडी हमने फेराई फेराई ई जग बताई वाह वाह वा। कोटी उपकार हो याडी छे अतरा तीज कोनी हन क्याती मोटो आके ने तो ए तुझ काळे माई भोगी Get it, got it.